पाचशे वर्षांनी एवढा धडपड करून आम्हाला ते हे आठ दिवस बघायला मिळाले. कोणाला पण आमच्या पूर्वजांना नाही मिळालं, म्हणून भयंकर आनंद वाटत. मी कालपासून उपवास ठेवलाय, काही काही करा नाही. आणि आज सकाळी उठून सगळी कामं उरकून बावीस बत्ती जळा एक दिवा लावले घरात. मी दोन हजार चोवीस मंत्र केले इथे बसून माळ आणून, एवढा आनंद वाटत.
नमस्कार, मी मृगा वर्तक, मुंबई तरुण भारतची प्रतिनिधी. आज आपण आलो आहोत वडाळा येथील राम मंदिरामध्ये. एकोणीसशे छप्पन्न पासून हे मंदिर आजतागायत इथे उभं आहे आणि मोठ्या मोठ्या प्रमाणावर भाविक इथे दर्शन घ्यायला येतात. आज प्रभू रामचंद्रांच्या रामलल्लाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा अयोध्येमध्ये रंगत आहे आणि त्यानिमित्ताने मुंबईसह अनेक शहरांमध्ये भाविकांची गर्दी स्थानिक मंदिरामध्ये दिसून येते. आज आपण पाहूया कसा उत्साह आहे. आपल्यासोबत आहेत बाळू थोरवे आणि आपण त्यांना विचारूया की आज इतके दिवस रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना व्हायची होती, इतका काळ गेला मध्ये रामलल्लाला इथे पुन्हा यायला वेळ लागला, तर तुम्हाला आजच्या दिवसाबद्दल काय वाटतं?
आता जे लोक वाट बघत होती पहिल्यापासून एवढ्या दिवस, तो क्षण आज येऊन आज तो दिवस साजरा झाला.
आपल्यासोबत आहेत जयमाला कामत आणि देवदास कामत. आपण जाणून घेऊया त्यांना आजच्या दिवसाबद्दल काय वाटतंय. काय वाटतंय?
बहुत पुष्कळ आनंद वाटतो मला. पाचशे वर्षांनी एवढा धडपड करून आम्हाला ते हे आठ दिवस बघायला मिळाले. कोणाला पण आमच्या पूर्वजांना नाही मिळालं, म्हणून भयंकर आनंद वाटत. मी कालपासून उपवास ठेवलाय, काही काही करा नाही. आणि आज सकाळी उठून सगळी कामं उरकून बावीस बत्ती जळा एक दिवा लावले घरात आणि देवाला श्रृंगार केला. आज फुलं आणून हार बीर गुंतून आरती केली, यांनी नवऱ्याने खीर केली, देवाजवळ ठेवली आणि मग आम्ही इथे आलोय वडाळ्याला. आम्ही दरवेळी येतो इथे आम्ही.
त्यामुळे काका तुम्ही सांगा, तुमच्या मिसेसने एवढा उपवास केला मंदिरासाठी आणि घोडदौड केलं, दिवे लावले, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आणि
हे आमच्या समाजाचा गण हे गणपती इकडे बसतो आणि रामनवमी पण चांगली व्यवस्थित इकडे पूजा वगैरे आम्ही करतो. दरवर्षी आम्ही येतो इकडे, आमच्या समाजाचा आहे, त्याच्यामुळे आम्हाला इकडे अभिमान वाटतो. आणि जेवण, नाश्ता, चहा, पाणी, प्रसाद सगळं मिळते देवाच्या कृपेने.
प्रसाद प्रसाद प्रसाद. मी दोन हजार चोवीस मंत्र केले इथे बसून माळ आणून, एवढा आनंद वाटत.
आपल्यासोबत आहेत मुकुंद कामत, वडाळा राम मंदिराचे चेअरमन. आपण त्यांना जाणून घेऊया त्यांना काय म्हणायचं या आजच्या सोहळ्याबद्दल.
आता सोहळा अत्यंत उत्साहपूर्वक साजरा केला गेला. असं म्हणेन की मी असा एक पर्वकालाचा उत्साहाचा एक हे वातावरण न भविष्यती न भूतो न भविष्यती असं काय घडलं होतं. आज सकाळपासून लोकांची गर्दी आणि आमच्या मंदिरातर्फे आम्ही गेले तीन दिवस अनुष्ठान, हवन, पूजा, अभिषेक वगैरे विविध कार्यक्रम ठेवून घेतले होते. तसंच आपण दुपारी रोज सांस्कृतिक कार्यक्रम आणि संध्याकाळी पालखी उत्सव आणि अनुष्ठान असं ठेवले होते आणि त्याप्रमाणे लोकांचा प्रतिसाद पण फार छान मिळाला. आजच्या दिवशी विशेष कार्यक्रम जो होता अभिषेक होता, अभिषेकाचा. आज आम्ही काय केलं म्हणजे आमचं हे मंदिर महाराष्ट्राचं अयोध्या म्हणून जाणवलं म्हणून प्रसिद्ध आहे. त्यामुळे आम्ही महाराष्ट्राच्या नऊ नद्यांचं पाणी आणून म्हणजे गोदावरी, कृष्णा, नर्मदा, मुळा आदी असे नऊ नद्यांचं पाणी आणून त्याने रामाचा अभिषेक केला. तो एक विशिष्ट प्रोग्राम होता. आणि तसंच आज इकडे आलेल्या सगळ्या भाविकांना बसवून आम्ही रामरक्षा स्तोत्राचं पठण केलं. आज जवळजवळ हजार ते बाराशे लोक एकत्र बसून रामरक्षाचे पठण करत होते. साडे अकरा ते साडेबारा, साडेबाराचा मुहूर्त होता जेव्हा अयोध्याचं मंदिराचं मुहूर्तपेढ होतं त्यावेळी तोपर्यंत कंटिन्युअसली आमचे सगळे भाविक रामरक्षा स्तोत्राचं पठण करत होते. त्यानंतर नैवेद्य पूजा वगैरे केली गेली.
आज बराच काळ झाला, बरीच वर्ष गेली मध्ये आणि आपलं मंदिर प्रस्तावित होतं, बरेच भाविक श्रद्धेने वाट पाहत होते, त्याबद्दल त्यांचा प्रतिसाद कसा आहे आणि तुमचं त्याबद्दल काय मत आहे?
आजचा जो जल्लोष उत्साह बघितला तर असं एक मनात विचार येऊन गेला जे आम्ही बघितलेलं नाही आहे, आमच्या जन्माच्या पूर्वीचा विषय आहे. स्वातंत्र्यपूर्वी जेव्हा स्वातंत्र्य योद्धा ज्या जल्लोषाने रस्त्यावर उतरले होते आणि ज्या जल्लोषाने स्वातंत्र्याचं स्वातंत्र्यासाठी लढा दिला होता, तसाच एक जल्लोष आज सबंध भारतात, सबंध राज्यात, आमच्या राज्यात, भारतात सर्वत्र बघायला मिळाले.